नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कोकणस्थ पद्धतीची सोलकढी दाखवणार आहे. इथे मी एक वाटी आगळ घेतलेलं आहे. कंपनीतून असं आगळ असं कॅन मिळतं, आगळाचं कॅन मिळतं. तसं मी आगळाचं कॅन विकत घेतलं आणि त्या कॅनमधून मी एक वाटी कोकमाचा आगळ घेतलेला आहे. 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं, इथे 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, 7-8 कढीपत्त्याची पानं, 4 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, हिंग, मोहरी, चवीपुरतं मीठ आणि पाणी. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता कृतीला सुरुवात करणार आहोत. हे बघा, मी प्रथम तुम्हाला दाखवते कोकमाचं आगळ असं कॅन मिळतं, कोकमाचं आगळाचं कॅन मिळतं. तसं तुम्ही कोकमाचं आगळाचं कॅन तुम्ही विकत घेऊ शकता. ह्या कॅनमधलंच मी एक वाटी असं आगळ घेतलेलं आहे. एक वाटी आगळ तर 3 वाटी पाणी आपण घेणार आहोत. हे बघा, 3 वाटी पाणी घेणार आहोत. 1 वाटी, 2 वाटी आणि 3 वाटी पाणी. 1 वाटी आगळाला 3 वाटी पाणी. आता इथे 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, त्याचं मी दूध काढणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता ओल्या नारळाच्या खोबऱ्यामध्ये पाणी घालून मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर इथे आता मिक्सरमध्ये मी आता ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं दूध काढून घेतलेलं आहे. आता मी इथे गाळून घेत आहे, कपड्यातून गाळून घेत आहे.
तर ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं आपण दूध काढून घेतलेलं आहे. आता हे ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं दूध मी आता आगळामध्ये आता असं मिक्स करत आहे. आता इथे टोप गॅसवर गरम करत ठेवलेला आहे आणि गरमही झालेला आहे. आता मी तेल फोडणीला घालत आहे आणि हिंग, मोहरी, मिरच्या, कढीपत्ता आणि लसूण, म्हणजे लसूण मी ठेचून घेतलेले आहे. मिरची लसूण छान तडतडू दे आणि नंतर मग आपण सोलकढी घालायची आहे. आता सोलकढी मी घालत आहे. छान लसूण मिरची तडतडली आहे. आता मी अशी सोलकढी घालत आहे आणि आता चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि कोथिंबीर घालत आहे. आता फक्त सोलकढी गरम करू द्यायची आहे, उकळ येऊ द्यायचा नाहीये. कोकणामध्ये अशाच पद्धतीची सोलकढी करतात, फोडणीला सोलकढी घालतात. तर सोलकढी फक्त आपल्याला गरम करायची, उकळी येऊ द्यायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. तर आता आपण फक्त 2 मिनिटं थांबणार आहोत आणि गरम होऊ देणार आहोत. 2 मिनिटं झालेली आहे, सोलकढी आपली गरम झालेली आहे. आता असंच फिरवायचं, सोलकढीला उकळी येऊ द्यायची नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. 2 मिनिटं फक्त गरम होऊ द्यायचं. आता 2 मिनिटं झालेली आहे, सोलकढी गरम झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये सोलकढी करतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.